You like it crispy.
Hi, hello, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desi Moments in Europe. कसे आहात सगळे? थंडी पडायला सुरुवात झाली आहे ना? Kolhapur आणि पुण्याकडे आता थंडी पडायला चालू झालेली आहे आणि Netherlands मध्ये तर मायनसमध्ये टेम्परेचर जायला स्टार्ट झालेलं आहे. या वर्षीची थंडी थोडीशी मला वाटतं की लवकरच आलेली आहे. तुम्ही बघू शकता, काल Netherlands मध्ये बारीक पहिला स्नो झालेला आहे. यावर्षी थोडासा लवकरच स्नो आला आहे असं वाटत आहे, कारण दरवर्षी डिसेंबर महिन्यात, जानेवारी महिन्यात स्टार्ट होतो, पण यावर्षीची थंडी बहुतेक जास्त प्रमाणात असणार आहे. मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये दाखवलेलं की झाडाची पाने कशी कलरफुल पाने होती, आता पूर्णपणे पानं पडून गेलेली आहेत. आज आहे रविवार, तर मला ना चहा खारी खायची खूप इच्छा झालेली आहे. तर इथं असे हे पेस्ट्री शीट्स मिळतात असे, तर ह्याच्यापासून मला खारी बनवायची आहे. तर बघूया परफेक्ट खारी होती का, आपल्यासारखी खारी लागती का.
Hello, Mama. What are you making?
खारी तुला माहितीये खारी?
What is that? No.
खारी म्हणजे square croissant, like in the square shape.
Oh yeah! Now I remember.
Yes. आता हे असं झालंय ना, हे इथं असं ठेवायचं, म्हणजे बिग खारी होते हे.
This one is the big. This is too big.
असू दे, it's okay. So now you make it on it.
Do we need to put something inside and then fold it?
थंडी वाजली मी वन टाइम करायचं आहे बघ असं.
Like that? You hold this? Wait.
Oven preheat होऊपर्यंत मी बटर मेल्ट करून घेते.
In the microwave.
Butter चिरा लागेल असं, म्हणजे असं स्प्रेड कर आणि प्रेस करायचं जरा. तुला आणि काय बेक करायला आवडतंय?
I like to bake anything.
Anything?
Yeah. Especially the most chapati.
चपाती आपण बेक नाही करत. थंडी आणि खूप.
Yeah. It's also snowed a bit.
Snow झाला ना रात्री, तू बघितलीस का snow?
Not out, not in the night, but yeah, in the morning.
When I woke up.
आले स्माइल.
<laughs>
छान छान.
चला, I will put it in the hot असतंय बाळा, it's not safe.
Can you put it?
हात बघ केवढं गरम आहे बघ.
Yeah. Oh, that's curry. Oh, I did not understand what curry was. Really? Do you think it will be? Have I ever tested it?
It will, I don't remember बाळा. तुला नाही दिलं बाळा, तू नाही खाल्लीस कधी खारी.
Oh, it smells yummy.
Yummy. खारी बहुतेक झाली आहे अशी वाटतेय. उघडून बघू काय?
नाही नाही, नको उघडू.
बघा कलर
नाही, कलर पांढरा आहे अजून.
करपणार नाही ना?
नाही नाही.
काय बनवते निया?
Flamingo. Yesterday I finished this many. Then I can also move, but I need to make it in the other pose.
Be careful Neo. Happy?
Yeah. Look, I feel like it's crispy.
गरम आहे.
I feel like it's crispy.
छान लेअर आहे, छान लागायला.
This made me so hungry.
Hungry? Yummy? Best.
छान झालं, छान झालं, छान झालं.
Approved?
Yes Nia, you like it?
मस्त.
ऑलिबॉले हे Netherlands मधलं फेमस स्वीट आहे, सगळ्यांनी ट्राय करायला पाहिजे. तर आज मी ऑलिबॉले पहिल्यांदा ट्राय करणार आहे. डॅडीनी काय घेतलंय? वफल. आणि नियाचं काय आहे?
Waffle with sprinkles with M&M's.
दाखव.
There are some sprinkles.
आज खूप जंक खाल्लंय नियानं. हा, आता घरी जाऊन काय खायचं?
Healthy food.
चपाती भाजी. आणि मम्मा ना ऑलिबॉले घेतलंय. काय म्हणायचं?
Oliebollen.
Oliebollen. So I am saying oliebollen.
<laughs> Yeah.
Oliebollen.
What?
हे Netherlands मधलं फेमस स्वीट आहे. आपले गुलगुले असतात ना, छोटे छोटे गुलगुले, त्यातलाच हा मोठा प्रकार आहे. आणि आता हे ओपन करून ह्याच्यामध्ये मी
Sweet? Oh, okay.
ह्याच्यामध्ये न
<laughs> Can I taste?
ह्याच्यामध्ये Nutella. I will give you for that. ह्याच्यामध्ये हे वॉर्म न्यूटेला.
Oh, it's falling that side.
Falling.
Can I taste? Mmm.
मस्त आहे. तुम्ही खाल्ला ऑलिव्ह कधी? ट्राय करा. कसं लागतंय? तेल तेल लागतंय. टू स्वीट,
म्हणजे तेलकट आहे.
ऑइली आहे म्हणून तर ऑलिबॉले आहे.
Oliebollen.
Oliebollen, correct?
Oily with oil.
Oil
Like, do you know why they called it oliebollen? It's a round. It's a circle, and it has a tail. Mm.
with it's fried in oil.
Yeah. Everything what you fry is with oil.
<laughs> कसा वाटला हा छोटासा व्लॉग? व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.